गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यातील मक्कीटोला येथील घराला कुलूप लावून शेतात गेलेल्या व्यक्तीच्या घरी चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने तपासाचे सूत्र फिरवत गावातीलच चोरटा धर्मेंद्र मनीराम मडावी वय 29 वर्षे याला बेड्या ठोकल्या. त्याच्याकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तर मुन्नालाल भैयालाल ठाकरे वय वर्ष 64, राहणार मक्कीटोला, आमगाव हे शेतात गवत आणण्यास गेले होते. त्याची पत्नी व मुलगा हे सुद्धा बाहेर गेले होते. घरी कोणीही हजर नसताना त्यांच्या घराच्या समोरील दाराला लागलेले कुलूप व घरातील लोखंडी अलमारीचे दार तोडून अलमारीतील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 42,500 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेला होता. याची तक्रार आल्यानंतर आमगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आमगाव परिसरात चोरट्याचा शोध घेत होते. समांतर तपास करीत असताना पथकाने गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे संशयित गुन्हेगार धर्मेंद्र मनीराम मडामी याला ताब्यात घेतले. घरफोडीच्या अनुषंगाने कसून चौकशी केली असताना त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याला पोलीस खाक्या दाखवत पुन्हा विश्वासात घेऊन सखोल विचारपूस करून चौकशी केली असता गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरी केलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आणि चोरट्याला आमगाव पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas, Arjuni Mor.